ओतूर येथील डुंबरवाडी टोलनाक्याजवळ चुकीच्या बाजूने येणारी वाहने देत आहे अपघाताला निमंत्रण आणि जवळच महाविद्यालय असल्यामुळे स्थानिक नागरिक व विद्यार्थ्यांची मोठी वर्दळ असते, त्यामुळे अपघात होत असतात. तर स्थानिक तरुण चुकीच्या मार्गाने वाहन घेऊन येणाऱ्या वाहन चालकांना समजून सांगत आहे व पोलीस प्रशासनाने चुकीच्या मार्गाने येणाऱ्या वाहनांवर कोणत्याही प्रकारे कार्यवाही करत नाही, म्हणून डुंबरवाडी येथील स्थानिक नागरिकांकडून कार्यवाही करण्याची मागणी होत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मंदार अहिनवे यांनी, पाहूयात.
पथवे आज जवळजवळ 7 ते 8 दिवस झाले सर्व डुंबरवाडी ग्रामस्थ या टोल नाक्यासंदर्भात अगदी या टोल नाक्याचे स्पीड ब्रेकर अतिशय उंच आणि मोठे झालेले आहेत, तरी हे ड्रायव्हिंग करणारे लोक अतिशय चुकीच्या मार्गाने रॉंग साईडने या ठिकाणी ड्रायव्हिंग केली जाते, कारण त्यांची नुकसान होते. त्यांचं असं म्हणणं आहे स्पीड ब्रेकर कमी करा किंवा काहीतरी सोय करा. इथं एकही फ्लेक्स लावलेलं नाही, काही नाही, त्याच्यामुळे याच ठिकाणी अपघात घडतात. अगदी 2-4 दिवसापूर्वी याच ठिकाणी डोपके नावाची व्यक्ती, त्या व्यक्तीला जीव गमवावा लागला आणि या प्रशासनाने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आजपर्यंत कुणी लक्ष देत नाही आणि कुठलीच सोयी सुविधा नाही. तरी या सर्व ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की याच ठिकाणी ताबडतोब याची काहीतरी सोय करावी. डुंबरवाडी ग्रामस्थांच्या वतीनं या मागण्या आहेत. अगदी वरपर्यंत लेटर देऊन सुद्धा याच्यावरती काहीच उपयोजना झालेली नाही. तरी याच ठिकाणी ताबडतोब प्रशासनाने लक्ष देऊन याचा निवाडा करावा, नाहीतरी अपघात होत राहतील आणि अपघात होऊ नये म्हणून आज 8 दिवस झाले डुंबरवाडी ग्रामस्थ रात्रंदिवस याच ठिकाणी आपले नियोजन करून जो रॉंग साईडनी याला त्याला दिशा दाखवतात, बाबा रॉंग साईडनी येऊ नको, अपघात होतात, हे चाललेलं आहे, तरी हे थांबावा यासाठी सर्व ग्रामस्थ रस्त्यावर उतरलेले आहेत आणि प्रशासनानं याची ताबडतोब दखल घेऊन याच्यावर काहीतरी निर्णय घ्यावा अशी आम्हा सर्व ग्रामस्थांची विनंती आहे.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.